श्री जगदंबा हॉटेलचे भव्य दिमाखात उद्घाटन. राशीन गावची स्पेशल मटन थाळी नागरिक खवय्यांसाठी धुळ्यात उपलब्ध. धुळे शहरातील मुंबई आग्रा हायवेलगत असलेल्या MIDC जवळील मानस हॉटेल लगत श्री जगदंबा हॉटेलचे भव्य दिमाखात उद्घाटन करण्यात आले. आज दिनांक 9 नोव्हेंबर 2025 रोजी सकाळी 11 वाजता हॉटेल जगदंबा राशीन गावचे मटन थाळी असलेल्या हॉटेलचे भव्य दिमाखात उद्घाटन करण्यात आले. या प्रसंगी या ठिकाणी धुळे ग्रामीणचे आमदार राम भदाणे यांच्या हस्ते फीत कापून या हॉटेलचं उद्घाटन करण्यात आले. तदनंतर आई जगदंबा प्रतिमा पूजन, दीपप्रज्वलन या ठिकाणी करण्यात आले. तर या ठिकाणी अनेक मान्यवर पदाधिकाऱ्यांनी पाटील परिवारास यांच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. तर सदर ही 12वी शाखा असून धुळ्यात अतिशय उत्तम दर्जाचे अत्यल्प दरात या ठिकाणी मटण थाळी उपलब्ध करून दिली असून या श्री जगदंबा हॉटेलचं भव्य दिमाखात उद्घाटन करण्यात आले. या ठिकाणी फॅमिलीसाठी उत्तम अशी व्यवस्था देखील उपलब्ध करून देण्यात आली असून धुळेकर नागरिक जनतेने, ग्राहकांनी या ठिकाणी येऊन एकदा आपल्या सेवेची संधी द्यावी असे आवाहन पाटील परिवाराच्या वतीने करण्यात आले आहे.
नमस्कार मित्रांनो, आपली हॉटेल श्री जगदंबाची 12 नंबर शाखा धुळ्यामध्ये चालू झालेली आहे. तरी आपल्याकडे स्पेशल मटन थाळी, स्पेशल चिकन थाळी, स्पेशल रान, स्पेशल मच्छी थाळी हे सर्व भेटते.
आहे हॉटेल मानसच्या शेजारी हॉटेल श्री जगदंबा, MIDC, Mumbai Agra highway, Dhule.